नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने अशी पुरी बनवणार आहोत. पुऱ्या तर आपण नेहमीच बनवतो, पण ही पुरी जरा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. जेव्हा मी ही पुरी बनवली ना, मला वाटलं नव्हतं की हे इतकी टेस्टी लागेल, पण खूपच छान लागलेली आहे आणि एकदम भारी अशी झालेली आहे. चला तर मग सांगते एकदम खमंग पुरीची रेसिपी. सर्वात आधी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी आधीच चाळून ठेवलं होतं, त्यामुळे तसंच घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये मी आता ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन गिलास गव्हाचं पीठ घेतलं होतं. त्यानंतर एक वाटी मी बेसन पीठ घेत आहे. पीठ हा पीठ घेते वेळेस फक्त गव्हाचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं, बाकी इक्वलच आहे. त्यानंतर मी एक छोटी वाटी तीळ टाकत आहे. दोन तीन मिरच्या चिरून कट करून ठेवलेल्या होत्या, ते पण यामध्ये टाकून दिलेलं आहे. कोथिंबीर पण बारीक अशी कट केलेली होती, ते पण यामध्ये आता टाकून द्यायचं आहे. पीठ हे सर्व समानच आहेत, फक्त गव्हाचं पीठ थोडंसं तुम्ही जास्त ठेवा. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला मी ही एक पेंडी मेथीची घेतली होती, छान याला निवडून हाताने ठेवलेली आहे. त्यानंतर याला कट करून छान धुवून घेतलेली आहे. ती मेथी यामध्ये टाकायचं. शक्यतो मेथी कमीच टाका, थोडंसं जास्त झाली की ती पुरी कडू लागते, म्हणून मेथीचं प्रमाण थोडं कमी ठेवा. पण हाताने निवडूनच घ्या मेथीला आणि छान धुवून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. सर्वात आधी मी हळद टाकलेली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मीठ पण तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये टाकू शकता. मी माझ्या पद्धतीने टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चम्मच जिरे ॲड करणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. बटाटे मी कुकरला लावून घेतलेले आहेत, ते दोन तीन बटाटे आहेत. उकडल्यानंतर छान त्याची साल काढून घेतलेली आहे. याला तुम्ही खिसणीनं पण बारीक करू शकता किंवा हाताने पण बारीक करू शकता. मी हाताने बारीक केलेला हे बटाटा आहे ना, यामध्ये आता टाकून देणार आहे. मेथी आणि बटाटू हे दोन साहित्य आपण दुसरं एक्स्ट्रा वापरत आहोत. यामध्ये हे हाताने बारीक केलेलं बटाटू यामध्ये टाकून द्यायचं आहे सर्व बटाटं. त्यानंतर आता आपल्याला याला सर्व असे एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले याला असे एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटू, त्यानंतर मेथी, त्यानंतर जे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, तीळ, जिरे, लाल तिखट हे सर्व जे टाकलेलं आहे ना मसाले, ते सर्व या पिठामध्ये छान असं आधी मिक्स करून घ्यायचं हातानं. त्यानंतर मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. तेल एकदम कडकडीत होऊ द्यायचं. त्यानंतरच यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. सर्वात आधी तर हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता हे तेल या पिठावरती असं टाकून द्यायचं आणि एक दोन तीन मिनिट थांबायचं. लगेच जर हात लावला तर हाताला चटके लागतात, म्हणून दोन तीन मिनिट थांबायचं. तेल थोडंसं थंड थंड झालं की हाताने सर्व मिश्रण अजून एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर हातावरती थोडं थोडं पाणी घेऊन या पिठाला छान असं मळून घ्यायचं. पीठ शक्यतो पुरीचं घट्टच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. पातळ झालं तर मग पुरी आपली एकदम तेलकट होते, त्यामुळं नेहमी ग पुरीचं पीठ हे शक्यतो घट्टच ठेवायचं. पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. दहा मिनिटासाठी ठेवून देऊ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल छान गरम होत आहे.
तेल गरम होईपर्यंत आपण अशी पुरी बनवून घेऊया. चला तर मग तुम्ही जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. त्यानंतर थोडंसं पीठ टाकून मी पिठाचा गोळा घेऊन आता याची पुरी बनवून घेणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. पुरीला छान दोन्ही साईडनं लाटून घ्यायचं. तयार झालेली पुरी गरम तेलामध्ये टाकून छान असं दोन्ही साईडनं तळून घ्यायचं. तुम्ही याला कडक पण बनवू शकता किंवा मऊ पण बनवू शकता, एकदम छान लागते खायलाही. त्यानंतर तुम्हाला जर ही पुरी दह्यासोबत खायची असेल तर एकदम छानच लागते, किंवा सपक वरणासोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता, नाहीतर तुम्ही याला चहा चहासोबत पण खाऊ शकता. इतकी ही भारी टेस्टी अशी पुरी बनत आहे. कडक जर बनवून ठेवलात ना तुम्ही तर इजी याला दोन तीन दिवस खाऊ शकता, खूपच छान लागते. आणि त्यानंतर सर्व पुऱ्या मी लाटून तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एकदम छान दिसत आहेत. तुम्ही याला डब्याला पण मुलांच्या देऊ शकता, कारण जास्त तेलकट होत नाही. तुम्हाला मी हातात घेऊन दाखवते, हे बघा असं. तर तुम्हाला ही पुरी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.